प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, लग्न झाल्यानंतर सर्वजण जेवण करण्यासाठी बसलेले असतात. मंजिरी, मयुरेश, मिहिका सगळ्यांना जेवण वाढत असतात. सागर मात्र त्याचा मोबाईल बघत असतो आणि त्यामुळे मुक्ता खूप वैतागते. ती रागातच सागरकडे बघत असते. त्यानंतर पुरू म्हणतो की सगळ्यांनी इकडे लक्ष द्या आणि मग त्यामुळे सागरही त्याचा मोबाईल खाली ठेवून देतो. त्यानंतर पुरू सगळ्यांना सांगतो की आज आम्ही आमच्या पद्धतीने म्हणजे ब्राह्मणी पद्धतीने सात्विक जेवण बनवलं आहे आणि ते तुम्ही गोड मानून घ्या. आणि मग तो सगळ्यांना जेवणामध्ये काय काय आहे ते सांगतो. मात्र कोळी फॅमिली म्हणत असते की हे सगळंच खूप गोड गोड आहे. मात्र बापू त्यांना सांगतात की जेवणाला कधी नावं ठेवू नये, जे ताटात आहे ते गुपचूपपणे खा आणि त्यावर ते सर्वजण हो म्हणतात. पण त्यानंतर इंद्रा स्वातीला सांगते की आपण घरी गेल्यानंतर छान मच्छी करू आणि त्यामुळे स्वाती खुश होते. आणि मग त्यानंतर ते सर्वजण जेवायला सुरुवात करणार. इतक्यात माधवी त्यांना थांबवते. ती म्हणते की मला माफ करा, मी तुम्हाला असं थांबवलं, पण आमच्याकडे एक पद्धत आहे. सगळ्यात आधी नवरा नवरी उखाणा घेतात, एकमेकांना घास भरवतात आणि मगच सर्वजण जेवायला सुरुवात करतात. आणि ते ऐकून मुक्ताला हसू येतं. सागर मात्र घाबरलेला असतो. आणि मग त्यानंतर माधवी मुक्ताला सांगते की बाळा आधी तू उखाणा घे, म्हणजे सागरला विचार करायला तेवढाच वेळ भेटेल. तर मयुरेश मुद्दाम सागरला विचारतो की तुम्हाला उखाणा घेता येतो ना? आणि त्यावर सागरही म्हणतो की हो, मी एवढं मोठं एम्पायर सांभाळतो, उखाणा तर साधी बेसिक गोष्ट आहे. आणि मग त्यानंतर तो स्वातीकडे बघतो, तर स्वाती लगेच त्याला इंटरनेटवरून एक उखाणा शोधून देते आणि पाठवते. ही गोष्ट मंजिरी आणि मिहिकाच्या लक्षात येते, पण त्या दोघी काही बोलत नाही. आणि मग सागर पटकन मोबाईल चेक करतो, पण ही गोष्ट बघून मयुरेश म्हणतो की बघा ते तर मोबाईलमध्ये बघत आहेत आणि त्यामुळे सर्वजण हसू लागतात. तर सागर म्हणतो की मला उखाणा येतो आणि मग तो भाजीत भाजी मेथीची असं बोलायला सुरुवात करतो आणि ते ऐकून सगळेजण हसू लागतात. माधवी म्हणते की सागरराव माफ करा, पण हा उखाणा ना पुरूच्या आजोबांनी त्यांच्या लग्नात घेतला होता, म्हणजे जवळजवळ अश्मयुगातलाच उखाणा आहे हा, दुसरा काहीतरी तुम्हाला शोभेल असा घ्या. तर मंजिरी म्हणत असते की आजही आपण इंटरनेटवर सर्च केलं ना उखाणा, तर सगळ्यात आधी हाच उखाणा येतो, आत्ताही कोणीतरी सर्च करूनच तुम्हाला पाठवले असं दिसतं. आणि त्यामुळे स्वाती पटकन दुसरीकडे बघते. मुक्ता मात्र खूप हसत असते. आणि मग त्यानंतर सर्वजण सागरला पुन्हा उखाणा घेण्याचा आग्रह करतात. सागर यावेळी उखाणा घेतो, पण त्यामध्ये मुक्ताचं नावच नसतं. मात्र तरीही सर्वजण छान छान म्हणून त्याचं कौतुक करतात. पण सागरचा महादेव मामा म्हणतो, अरे हा काय उखाणा झालाय का, त्यात तुझ्या बायकोचं नाव कुठे? आणि मग तो सागरला मुक्ताचं नाव असलेला उखाणा घ्यायला सांगतो. आणि मग सागर विचार करून मुक्ता आणि सई या दोघींचंही नाव असलेला छान उखाणा घेतो. त्यामुळे सर्वजण खुश होतात आणि टाळ्या वाजवत त्याचं कौतुक करतात. आणि मग ते मुक्ताला सुद्धा उखाणा घेण्याचा आग्रह करतात.
मुक्तासुद्धा सागर आणि सई या दोघांचंही नाव असलेलं छान उखाणा घेते, त्यामुळे सर्वजण तिचंही कौतुक करतात. त्यानंतर ते जेवायला सुरुवात करणार इतक्यात सई त्यांना थांबवते. ती म्हणते की पप्पांनी आणि मुक्ताईने एकमेकांना घास तर भरवलाच नाही. आणि मग ते ऐकून मुक्ताला अजून खाली मान घालते. सागरला मात्र काय करावं ते सुचत नाही. तर माधवी म्हणत असते की सईने बरोबर लक्षात ठेवलंय. तर इंद्रा म्हणते हो, माझी नात आहे ती. आणि मग ती सुद्धा सगळ्यांना सांगते की मलाही एक उखाणा घ्यायचा आहे. त्यामुळे सर्वजण हसू लागतात. मात्र बापू तिला म्हणतात की ठीक आहे, तुला घ्यायचा आहे उखाणा तर घे. आणि मग त्यानंतर इंद्रा एक छान उखाणा घेते, ज्यामध्ये तिने मुक्ताला कढीपत्त्याची कारी म्हटलेलं असतं. त्यामुळे मुक्ता खूप चिडते. सागर मात्र खूप हसत असतो. आणि मग त्यानंतर इंद्राचा उखाणा झाल्यावर बापू आणि पुरू सगळ्यांना सांगतात की आता तुम्ही जेवायला सुरुवात करा. मात्र माधवी म्हणते की आपल्याकडची अजून एक पद्धत राहिली आहे. आणि मग ती सगळ्यांना हात जोडायला सांगते आणि वदनी कवळ घेता हा श्लोक म्हणते. श्लोक पूर्ण झाल्यानंतर सर्वजण जेवायला सुरुवात करतात. तर मिहिका, मंजिरी आणि मयुरेश सागर आणि मुक्ताला एकमेकांना घास भरवा असं म्हणत आग्रह करत असतात. आणि मग ते दोघेही एकमेकांना घास भरवतात. तर मिहिका त्यांचे छान फोटो काढते आणि मग त्यानंतर सर्वजण जेवायला सुरुवात करतात. महादेव मामा, लकी आणि मिहीर मात्र एकमेकांकडे बघत ते जेवण जेवत असतात, कारण त्यांना एकही पदार्थ आवडलेला नसतो. लकी म्हणत असतो की मटण तर नाही, पण कमीत कमी मला असं वाटलं होतं की पनीरची भाजी तरी असेल. तर मिहीर म्हणतो की इथे साधी बटाट्याची भाजी नाही, पनीरची भाजी तर खूप लांब राहिली. आणि मग ते कसं बसं ते जेवण जेवतात. तर दुसरीकडे मुक्ता स्वतःच्या हाताने सईला जेवण भरवत असते आणि ते बघून सागरला खूप आनंद होतो. आणि मग त्यानंतर मंजिरी, मिहिका आणि मयुरेश एक प्लॅन बनवतात आणि ते तिघेही सागरजवळ जात त्याला 4 वाट्या बासुंदी प्यायला लावतात. आणि ते बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. इंद्रा खूप घाबरलेली असते. तर सागर त्यांना सांगतो की मला दुधाची ॲलर्जी आहे, दूध मला पचत नाही. पण मयुरेश आणि मंजिरी म्हणतात की काही होत नाही, एक दिवस सगळं काही चालतं. तर मुक्ता पटकन सागरला पाणी देते. मात्र अचानक इतकी बासुंदी पिल्याने सागरला खूप त्रास होत असतो. आणि मग त्यानंतर ते सर्वजण जेवायला सुरुवात करतात. तर दुसरीकडे हर्षवर्धन आणि सावनी घरीच पार्टी करत असतात. सावनी म्हणत असते की मला तर असं वाटलं होतं की तू मला एका छान हॉटेलमध्ये घेऊन जाशील, पण हे सगळं काय आहे? त्यावर हर्षवर्धन तिला सांगतो की मी तुला हॉटेलमध्ये सुद्धा पार्टी देईल, पण आता इथे जे आहे ते एन्जॉय कर. आणि त्यावर सावनी हो म्हणते.
तर हर्षवर्धन तिला सांगत असतो की या सगळ्याचं क्रेडिट मला जातं, कारण याचा मास्टर माइंड मी आहे आणि आता तो सागर पूर्णपणे संपला आहे, त्याला आता साधं त्याच्या मुलीला बघतासुद्धा येणार नाही. आणि त्यावर सावनीसुद्धा हसतच हो म्हणते आणि मग त्यानंतर ती हर्षवर्धनला म्हणते की तुम्हाला सांगितलं होतं ना की सगळं काही मार्गी लागल्यावर आपण लग्न करूयात. मात्र हर्षवर्धन म्हणतो की सावनी, मला कळतच नाही, पुढे पंचपक्वान्नांचं ताट असताना तुला ती वितळलेली आईस्क्रीमच का हवी असते? आणि त्याचं ते बोलणं ऐकून सावनी खूप चिडते आणि ती दुसरीकडे जाऊन बसते. मात्र हर्षवर्धन हसतच तिला सांगतो की मी फक्त तुझी गंमत करत होतो आणि त्यामुळे सावनी खुश होते. तर दुसरीकडे मुक्ताच्या पाठवणीची वेळ येते. पुरू आणि माधवीने मुक्ताला बापू आणि इंद्राच्या मध्ये बसवलेले असते आणि मग त्यानंतर ते सगळ्या कोळी फॅमिलीला गिफ्ट देतात, त्यामुळे सर्वजण खुश होतात. आणि मग मंजिरी त्या ठिकाणी दिवे घेऊन येते. इंद्रा विचारते की हे काय आहे, तर बापू म्हणतात अगं ही त्यांच्याकडची एक प्रथा आहे. आणि मग त्यानंतर माधवी म्हणते की मुलीसुद्धा या दिव्यांसारख्याच असतात, पण ती म्हणून उंबऱ्यात लावल्यावर दोन्ही घरांमध्ये प्रकाश देतात. आणि मग ती इंद्राला म्हणते की आम्ही आमचा जीवापाड जपलेला हा दिवा आता तुमच्याकडे देत आहोत, तुम्ही त्याची काळजी घ्या. आणि ते ऐकून मुक्ताचे डोळे नकळतपणे भरून येतात आणि मग पुरू, मंजिरी आणि माधवी ते दिव्यांचं ताट सगळ्यात आधी इंद्राच्या आणि मग त्यानंतर बापूंच्या डोक्यावर ठेवतात आणि मग त्यानंतर ते मुक्ताची काळजी घ्या अशी त्यांना विनंती करतात. तर इंद्रा त्यांना सांगते की तुम्ही काळजी करू नका, तुमच्या मुक्ताला आमच्याकडे काही कमी पडणार नाही. आणि ती मुक्ताला सुद्धा सांगते की पोरी, मी सुद्धा तुझ्या आईसारखीच आहे. आणि मग माधवी मुक्ताचा हात इंद्राच्या हातात देते. तर इंद्रा तिला सांगते की आम्ही तुमच्या मुलीची मनापासून काळजी घेऊ, तिला कधीच काही कमी पडणार नाही. तर माधवी हसतच विचारते कोयत्याची शपथ ना, आणि त्यावर इंद्रा हो म्हणते. आणि मग त्यानंतर मुक्ता सगळ्यांचा निरोप घेऊन सासरी जाण्यासाठी निघते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सागरला दुधामुळे त्रास होत असतो आणि 4 वाट्या बासुंदी पिल्याने त्याची अवस्था खूपच बिकट होते आणि मग तो मेडिकलमधून त्याच्यासाठी काही औषधं मागवतो, मात्र त्यामुळे मुक्ताचा गैरसमज होतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.